नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण औदुंबर वृक्षाचे काय महत्त्व आहे आणि त्या वृक्षाला कल्पवृक्ष असे का संबोधले जाते हे बघणार आहोत. औदुंबराला उंबर असेही नाव आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण असा हा वृक्ष असून आपले श्री स्वामी समर्थ महाराज, श्री दत्तगुरू महाराज, श्री नरसिंह सरस्वती महाराज, श्रीपाद श्रीवल्लभ औदुंबराच्या खाली साधना करत. काही लोकांच्या घराजवळच औदुंबर वृक्ष येत असतो, म्हणजेच पूर्वी केलेल्या दत्तगुरूंच्या सेवेत खंड पडला असेल किंवा पारंपरिक पिढ्यानपिढ्या श्री दत्तगुरूंचे अधिष्ठान असणे हाही त्यांचा संकेत असतो. त्यामुळे तुमच्या घराजवळ जर औदुंबर वृक्ष येत असेल तर त्याला पाणी घालून त्याची सेवा करावी. औदुंबर वृक्ष हा वास्तूंच्या दक्षिण भागेत आला तर त्या घराची भरभराट होते असे म्हटले जाते. औदुंबराचे रोपटे जर घराजवळ आले असेल तर त्याची पूजा अर्चना करणे जमणार नसेल तर तो उपटून फेकून देऊ नये. तो व्यवस्थित एका दुसऱ्या योग्य जागी लावावा आणि तिथे त्याची पूजा सेवा करावी. शक्य असल्यास जिथे आहे तिथेच त्याची सेवा करण्याचा प्रयत्न करावा. औदुंबर वृक्ष जिथे असतो तिथे पाण्याचे साठे असतात असे म्हटले जाते. औदुंबराच्या सुकलेल्या फांद्या हे समिधा म्हणून होमहवनात पूजेमध्ये वापरले जातात. म्हणजेच हा अत्यंत पवित्र वृक्ष आहे समज असा समजले जाते. औदुंबर वृक्षाचे फुलाचे दर्शन दुर्मिळ आहे. ज्याला ते दिसते त्याच्यावर दत्तगुरु गुरूंची कृपा असते असे म्हटले जाते. श्री दत्तगुरूंना औदुंबर वृक्ष का प्रिय आहे याचा उल्लेख श्री गुरुचरित्रातील एकोणीसाव्या अध्यायात आला आहे. हिरण्यकशिपूचे पोट फाडून त्याचा वध केल्यावर त्याच्या पोटातील विषामुळे जेव्हा नरसिंह यांचा नखांचा दाह होत होता तेव्हा माता लक्ष्मीने त्यांना उंबराच्या फळामध्ये आपली नखे रोवण्यास सांगितले. त्यांनी तसे केल्यास त्या त्वरित त्यांचा दाह थांबला आणि ते प्रसन्न झाले. त्यांनी माता लक्ष्मींना आशीर्वाद दिला आणि औदुंबरालाही भरभरून औषध आशीर्वाद दिला. त्यांनी औदुंबर वृक्षाला असा आशीर्वाद दिला की जे कोणी या औदुंबर वृक्षाची पूजा करतील, सेवा करतील त्यांचे कल्याण होईल, त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तुझ्या मुळाशी लक्ष्मीनारायणाचा कायमस्वरूपी वास राहील. त्यामुळे जे कोणी तुझी सेवा करतील ते दरिद्री असतील तर श्रीमंत होतील. जे जे तुझ्या छायेत बसून जप तप अनुष्ठान करतील त्यांना पुण्यप्राप्ती होईल, ते ज्ञानी होतील. तुझ्या छायेतील पाण्यात जे स्नान करतील त्यांना गंगा स्नान करण्याचे पुण्य प्राप्त होईल.
तुझी सेवा करणाऱ्याला कोणतीही शारीरिक किंवा मानसिक व्याधी होणार नाही. ब्रह्म इत्यादी महापातके नष्ट होतील. कलियुगात कल्पवृक्ष म्हणून ओळखला जाशील. अशा प्रकारे या आशीर्वादामुळे औदुंबर वृक्षाचे कल्पवृक्ष म्हणून ख्याती झाली. अत्यंत क्रुद्ध झालेले भगवान नृसिंह औदुंबराजवळ शांत झाले. त्यामुळे हे महात्म्य दत्तात्रय स्वरूप श्री गुरूंना माहिती होते. त्यामुळे त्यांना औदुंबर वृक्ष प्रिय होता. जेव्हा हिरण्यकशिपूचा वध करण्यासाठी श्री महाविष्णू खांबामधून प्रकट झाले होते, तेव्हा कालांतराने त्या दुभंगलेल्या खांबामधून पालवी फुटून औदुंबराचे वृक्ष उगवला. मग भक्त प्रल्हादांनी त्या झाडाची सेवा करण्यास सुरुवात केली आणि त्यांची भक्ती पाहून श्री दत्तगुरू प्रसन्न होऊन तेथे प्रकट झाले. कलियुगात अतिवेश धारण करून मनुष्य जन्माचा उद्धार करण्यासाठी असा आशीर्वाद. त्यावेळी औदुंबरानेही मनुष्यवेश धारण करून श्री दत्तगुरूंकडे आशीर्वाद मागितला. ते सूक्ष्म रूपाने राहील आणि तुझ्यातून नरसिंहदेव प्रकट झाल्याने मी कलियुगात नरसिंह सरस्वती नावाने अवतार घेईल, असे वचन दिले. म्हणूनच औदुंबर वृक्षाखाली श्री दत्तगुरू, श्री नरसिंह सरस्वती, श्रीपाद श्रीवल्लभ, श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्थान आहे असतेच. त्यांच्याही कुठल्या मंदिरात औदुंबर वृक्ष हा असतोच असतो. अशा या दिव्य कल्पवृक्ष संकल्पयुक्त सेवा करावी. या वृक्षाचे मनोभावे पूजा करावी. त्याला अष्टगंध लावावा, अगरबत्ती ओवाळावी, धूप दाखवावा, फुलं चढवावी, दीपदान करावे व औदुंबराला प्रदक्षिणा घालाव्यात. औदुंबर वृक्षाची सेवा केल्याने ज्या ज्या मनोकामना असतात त्या नक्कीच पूर्ण होतात. या वृक्षाखाली या ब्राह्मणा या वृक्षाखाली एका ब्राह्मणाला जेवू घातले तर खूप सारं पुण्य मिळते. या वृक्षाखाली हवन केले, रुद्र केले तर त्या सेवेचे पुण्य अनंत कोटी पुण्य प्राप्त होते. श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामध्ये विसाव्या अध्यायामध्ये औदुंबराचे महिमा सांगितला आहे. दत्तात्रय प्रभू त्यांच्या भक्तांना प्राणशक्ती देऊन त्यांच्या व्याधी कमी करून करतात, त्यांचे संरक्षण करतात. दत्त मरण अवस्थेत असल्यास औदुंबर वृक्षाचे प्राणशक्ती भक्ताच्या शरीरात भक्ताचे आयुष्य थोडे वाढते. ही प्राणशक्ती परिपूर्ण असते, कारण प्रत्येक औदुंबर वृक्षात सूक्ष्म रूपात श्री दत्त प्रतिष्ठ प्रतिष्ठित असतात.
या वृक्षाला प्रदक्षिणा घालण्याचे काय फायदे आहेत हे बघूया. जेव्हा आपण औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालतो तेव्हा त्या घाईघाईने करू नयेत, मंदगतीने कराव्यात. तुम्ही अकरा, एकवीस किंवा एकावन्न किंवा एकशे आठ, एक हजार आठ प्रदक्षिणा करू शकता किंवा एक लक्ष प्रदक्षिणा केल्यास कुष्ठरोगासारखे भयंकर रोगही बरे होतात. औदुंबर वृक्षाच्या नियमित प्रदक्षिणे घातल्याने मन शांत होते आणि आपला आध्यात्मिक प्रवास जास्त सुलभ होतो. एखादी बाहेरील बाधा असल्यास प्रदक्षिणा घातल्यास त्यापासून सुटका होते. औदुंबराची प्रदक्षिणा कमीत कमी बारा मिनिटे तरी करावी आणि वेळ असल्यास त्याहून अधिकही करू शकता. प्रदक्षिणा करताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत राहावा. कोणाशीही न बोलता शांत चित्तेने जप करा, प्रदक्षिणा कराव्या. या प्रदक्षिणेमुळे त्वचेचे, श्वसनाचे, हृदयविकार, उष्णतेचे विकार दूर होतात. औदुंबर वृक्षाखाली श्री दत्तगुरूंचा वास असतो आणि चौसष्ट योगिनींचाही वास असतो. त्यामुळे औदुंबर वृक्षाची सेवा केल्याने, प्रदक्षिणा घातल्याने आपल्याला श्री दत्तगुरूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. औदुंबर वृक्षाच्या फळांचे आणि पानांचे अनेक औषधी गुणधर्म आहेत. कलियुगामध्ये औदुंबर वृक्षाची पूजा केल्याने आपल्याला सुख, समृद्धी, आरोग्य आणि शांती, अपत्यप्राप्ती होते. आपली एकाग्रता वाढते, आपली अडलेली कामे मार्गी लागतात. असा या कल्पवृक्षाचा दिव्य महिमा आहे. आता बघूया की आर्थिक संकटासाठी पौर्णिमा तिथीला औदुंबराचे पूजन कसे करावे. आपल्याला कर्ज असल्यास, व्यापारात मंदी असल्यास, पैसा टिकत नसल्यास, आर्थिक प्रगती होत नसेल तर औदुंबर वृक्ष औदुंबराचे पूजन करावे. अकरा पौर्णिमा संकल्पयुक्त औदुंबराचे वृक्षाचे पूजन करू शकता. सर्वप्रथम औदुंबराला अष्टगंध व्हावा, फूल अर्पण करावे, चंदनाची अगरबत्ती लावावी, धूप ओवाळावा, तुपाचा दोन वातींचा दिवा लावावा आणि मोतीचूरचा लाडू किंवा कुठलाही पिवळा मिठाईचा नैवेद्य दाखवावा. औदुंबर वृक्ष हे साक्षात लक्ष्मीनारायणाचे निवासस्थान असल्यामुळे हे पूजन झाल्यावर औदुंबराला श्री लक्ष्मीनारायणाच्या आवडत्या धनदायी अशा वस्तू अर्पण कराव्यात. यामध्ये तुम्ही नागकेशर, पाच कवड्या, पाच गोमतीचक्र, कडुलिंबाचा पाला वाहू शकता. या गोष्टींमध्ये जे काही शक्य असल्यास ते अर्पण करून मनोभावे नमस्कार करावा आणि औदुंबर वृक्षाला, लक्ष्मीनारायणांना, श्री दत्तगुरूंना आपल्या आर्थिक अडचणींमधून बाहेर काढ अशी प्रार्थना करावी आणि त्यानंतर अकरा.
अकरा प्रदक्षिणा माराव्यात. प्रदक्षिणा मारताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करावा. प्रदक्षिणा झाल्यानंतर औदुंबराजवळ बसून किंवा शक्य असल्यास औदुंबर वृक्षाच्या छायेत बसून श्री गुरुचरित्र पारायणातील अठरावा अध्यायाचं पठण करावं. औदुंबराचे हे पूजन अकरा पौर्णिमा मनापासून करावे आणि यामुळे आपली आर्थिक परिस्थिती सुधारते, पैशांची आवक वाढते, व्यापार व्यवसायामध्ये बरकत येते आणि सहा महिन्यामध्ये आपले आर्थिक प्रश्न मार्गी लागतात. इतके या पूजनाचे महत्त्व आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओमधून आपल्याला कळलेच असेल की औदुंबर वृक्षाला कल्पवृक्ष का म्हटले जाते आणि या वृक्षाचे किती महत्त्व आहे. त्यामुळेच श्री दत्तगुरूंचे, श्री लक्ष्मीनारायणचे भगवानचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी औदुंबराला प्रदक्षिणा मारावी. शक्य असल्यास औदुंबर वृक्षाचे पूजनही करावे. हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इतर स्वामी सेवेकरबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला नक्कीच मला कमेंट्स करून सांगा की पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय पाहायला आवडेल आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात.